गरम मसाला म्हटलं ना की अगदी भाजीचा सुगंध घरभर पसरावा, घरभर काय अगदी शेजाऱ्यांनीसुद्धा विचारावं की काय भाजी बनवली आहे. आणि असा हा गरम मसाला तुम्हाला मार्केटमध्ये तर मिळणार नाही, म्हणूनच आज आपण घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहतोय. आणि हो, हा गरम मसाला तुम्ही बाहेरची ऑर्डर घेऊन विक्रीसाठी सुद्धा बनवू शकता. आणि यामध्ये लागणारं सर्व साहित्याचं वजनी आणि वाटी प्रमाण मी अगदी योग्य सांगितलं आहे. आणि या प्रमाणामध्ये मी दोनशे पन्नास ग्रॅम इतका गरम मसाला बनवणार आहे, कारण मलासुद्धा या गरम मसाल्याची ऑर्डर आली होती. आता या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक पाव गरम मसाला बनवण्यासाठीचं साहित्य सांगितलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर साहित्य दुप्पट करून घेऊ शकता. सर्वात आधी साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी जिरे पन्नास ग्रॅम घेतले आहेत, वाटीने अर्धी वाटी, सोबतच चाळीस ग्रॅम इतकी मी वेलची घेतली आहे, वाटीने अर्धी वाटी वेलची आहे. चाळीस ग्रॅम इतके मी शहाजिरे घेतले आहेत, वाटी प्रमाणामध्ये पाव वाटी इतके हे शहाजिरे आहेत. त्यासोबतच इथे मी एक जायफळ फोडून घेतलं आहे, तीस ते पस्तीस बेडगी मिरची आहे, जी मिरची तिखटाला कमी असते ती वापरली आहे. चाळीस ग्रॅम इतकी लवंग आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी. त्यासोबतच साठ ग्रॅम काळी मिरी आहे, वाटीच्या प्रमाणामध्ये एक छोटी वाटी. वीस ग्रॅम इतकी मी दालचिनी घेतली आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी इतकी दालचिनी आहे. दालचिनी अशी तुकडे करून घ्यायची म्हणजे छान अशी भाजली जाते. त्यासोबतच इथे मी दहा ग्रॅम चक्रफूल म्हणजे जे स्टारफूल असतं ते घेतले. एक सहा ते सात स्टारफूल आहेत, स्टारफूलसुद्धा तोडून घ्यायचे म्हणजे ते सुद्धा छान एकसारखे भाजले जातात. त्यानंतर इथे मी वीस ग्रॅम इतकी मोठी वेलची घेतली आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी किंवा मोजून घ्यायचे असतील तर बारा ते तेरा. आणि पन्नास ग्रॅम धणे घेतले आहेत, वाटीने घ्यायचे असतील तर एक वाटी इतके हे धणे आहेत. आणि त्यासोबतच इथे मी दहा ग्रॅम इतकं तमालपत्र घेतलं आहे. तमालपत्रसुद्धा अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. आणि एक चमचा मीठ आहे. आता आपण गरम मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तर हा गरम मसाला बनवण्यासाठी मी शक्यतो बिडाची किंवा लोखंडाची कढई वापरते. आत्तासुद्धा हा गरम मसाला बनवून घेण्यासाठी साहित्य भाजण्यासाठी मी बिडाची कढईच वापरते आहे. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये पन्नास ग्रॅम धणे, पन्नास ग्रॅम जिरे आणि त्यासोबतच चाळीस ग्रॅम इतके शहाजिरे घालायचे. मंद आचेवरती जिरे, शहाजिरे आणि धणे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. पूर्ण रंग बदलेपर्यंत किंवा तडतडेपर्यंत हे साहित्य भाजायचं नाही. जास्त भाजून घेतलं तर मसाल्याची चव बिघडू शकते. तर इथे पहा, अशा पद्धतीने हात लावून पाहायचं.
जर सर्व साहित्य गरम झालं असेल, धणे नखाने जर तुटत असतील तर समजून जायचं एकदम परफेक्ट असं हे साहित्य भाजून झालंय आणि परफेक्ट प्रमाणामध्ये भाजलं गेलंय, जास्त भाजलं नाहीये. तर मी धणे नखाने तोडून बघितले तर ते खुसखुशीत झाले नव्हते, नखाने सहज तुटत नव्हते, म्हणून मी मंद आचेवरती आणखी एक दोन मिनटं हे साहित्य भाजून घेतलं. त्यानंतर हात लावून पाहायचं, सर्व साहित्य छान गरम झाले आणि धणेसुद्धा छान खुसखुशीत झाले आहेत, लगेच चुरले जात आहेत, म्हणजे एकदम परफेक्ट असं हे साहित्य भाजून झाले. आता हे धणे, शहाजिरे आणि जिरे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये चाळीस ग्रॅम हिरवी वेलची, वीस ग्रॅम दालचिनी, वीस ग्रॅम मोठी वेलची. या सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीलाच वाटी प्रमाणामध्ये सुद्धा सांगितलं आहे. त्यासोबतच दहा ग्रॅम चक्रफूल, साठ ग्रॅम काळी मिरी, चाळीस ग्रॅम लवंग आणि एक जायफळ जे मी अशा पद्धतीने फोडून घेतले ते घालायचं. आणि आता हे सर्व साहित्यसुद्धा मंद आचेवरती फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम मसाला बनवताना जे काही साहित्य तुम्ही भाजून घ्याल ते जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मसाले गरम झाले ना की व्यवस्थित एकसारखे वाटले जातात, छान बारीक अशी त्याची पावडर तयार होते. आणि जर जास्त प्रमाणामध्ये भाजले ना की मग मसाल्याची चव बिघडते. तर इथे पहा, हे सर्व साहित्यसुद्धा गरम होईपर्यंत फक्त मी मंद आचेवर भाजून घेतलं. ज्या ताटामध्ये धणे, जिरे, शहाजिरे काढले होते त्यामध्येच हे साहित्यसुद्धा मी काढून घेतलं. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवली. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीस ते पस्तीस बेडगी मिरची, दहा ग्रॅम तमालपत्र आणि दहा ग्रॅम जावित्री घेतली आहे. आणि त्यासोबतच यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, तमालपत्र मिरची जी आहे ना ती अगदी व्यवस्थित आणि छान खरपूस अशी भाजली जाते. पण लक्षात ठेवा, तमालपत्र मिरचीसुद्धा आपल्याला फक्त हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ भाजायची नाही, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. तर इथे पहा, हिरवी मिरची तमालपत्र हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतले. आता हे सुद्धा आपण ज्या ताटामध्ये आधीचं साहित्य काढून घेतले त्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता हे पूर्ण साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी थंड करून घेतलं आहे. आता हे थंड करून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. एकावेळी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं नाही, थोडं थोडं काढायचं. त्याचसोबत या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जे तुम्ही मिक्सरचं भांडं घेताय ते पूर्णपणे कोरडं असायला पाहिजे, अजिबात ओलसर नसावं. भांडं जर ओलसर असेल तर हा गरम मसाला लगेच खराब होऊ शकतो. भांडं जर व्यवस्थित घेतलं तर मसाला सहा महिने किंवा वर्षभर आहे असा छान टिकतो.
आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया, छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले, एकदम बारीक अशी याची पावडर तयार करून घेतली आहे. त्यानंतर लगेच काय करायचं, तयार केलेली जी पावडर आहे ना ती पुरणाची जी चाळण असते किंवा पीठ चाळायची जी चाळण असते त्यावरती काढायची आणि ही पावडर चाळून घ्यायची. म्हणजे यामध्ये जे काही मसाल्याचे मोठे कण राहिले असतील ते निघून जातील आणि एकदम बारीक अशी पावडर आपल्याला मिळून जाईल. त्यासोबतच मसाला चाळून घेतल्यानंतर जे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ना ते आपण बाकीचं साहित्य मिक्सरला फिरवून घेताना त्यामध्ये घालून वाटून घेऊ शकतो. तर इथे पहा, सर्व मसाला मी चाळणीने चाळून घेतला आहे. जे काही मसाल्याचे मोठे कण होते ते चाळणीमध्ये वर शिल्लक राहिले आहेत आणि छान अशी गरम मसाल्याची पावडर तयार झाली आहे. अजिबात त्यामध्ये मोठे कण नाही आहेत. आणि आता चाळणीमध्ये जे मसाल्याचे मोठे कण शिल्लक आहेत ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. पण जर तुम्हाला हे मसाल्याचे मोठे कण परत मिक्सरला फिरवायचे नसतील तर तुम्ही हे असेच एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्ही एखादा पुलाव, मसाले भात किंवा सुकी भाजी बनवाल ना त्यामध्ये हे मोठे राहिलेले मसाल्याचे कण वापरू शकता. आता राहिलेले सर्व मसालेसुद्धा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेते. तर इथे मी राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा मिक्सरला फिरवून पावडर तयार करून घेतली आहे, चाळणीने चाळून घेतली आहे आणि आता हे एवढे मसाल्याचे कण शिल्लक राहिले आहेत. तर हे जे मसाल्याचे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ना ते मी फेकून देणार नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे खडे मसाले खूप महाग आहेत. त्यामुळे हे शिल्लक राहिलेले मसाल्याचे कण जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे पुलाव बनवताना किंवा मसाले भातामध्ये किंवा एखाद्या सुक्या भाजीमध्ये वापरून मी संपवून टाकेन. आता हा मसाला हाताने एकदा मिक्स करून घ्यायचा. आता हाताने मिक्स करून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, हात पूर्णपणे कोरडा हवा, अजिबात ओलसर नसावा. कारण काय होतं, आपण मसाला मिक्सरला जरी फिरवून घेतला असला तरी मसाला पूर्णपणे सुरुवातीला मिक्स झाला नव्हता, त्यामुळे नंतर हाताने मिक्स करून घ्यायचा. तर इथे परफेक्ट असा आपला गरम मसाला तयार झाला आहे. गरम मसाला तुम्हाला खरं सांगते, जेव्हा मिक्सरला फिरवून वाटून पावडर तयार करून घेतली ना, सुगंध अगदी घरभर पसरला होता. आता हा मसाला मी तुम्हाला वजन करून दाखवते. त्यासाठी वजन काट्यावरती एक बाउल ठेवला मी, त्यानंतर मी वजन रिसेट करून घेतलं आणि आता या ठिकाणी तुम्ही वजन पाहू शकता. मी तुम्हाला जितकं प्रमाण सांगितलं होतं त्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅमपेक्षा जास्तच हा गरम मसाला बनवून तयार होतो. त्यामुळे तुम्हाला जर घरगुती व्यवसाय चालू करायचा असेल किंवा घरगुती व्यवसायामध्ये गरम मसाला बनवून विकायचा असेल तर या पद्धतीने प्रमाण घेऊन तुम्ही हा गरम मसाला बनवू शकता. खरं सांगते, इतका अप्रतिम हा गरम मसाला होतो. एखाद्या भाजीमध्ये जर तुम्ही वापरला ना तर दुसरा कोणताच मसाला वापरायची तुम्हाला गरज नाही. आणि विशेष म्हणजे हा गरम मसाला तुम्ही फक्त व्हेज भाज्यांसाठी नाही तर नॉनव्हेज भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता.
इथे मसाल्याचं तुम्ही वजन पहा, दोनशे त्र्याऐंशी ग्रॅम इतका हा मसाला बनवून तयार झाला आहे. तर तुम्हालासुद्धा जर घरगुती व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने गरम मसाला घरी बनवून तो सुद्धा विकू शकता. आणि जर तुम्हाला विकत हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर देते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि इथे पहा, जेवढ्या मसाल्याची मला ऑर्डर आहे त्यापेक्षा थोडासा जास्तच मसाला मी नेहमी पॅक करत असते. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तिथून तुम्ही तुम्हाला जी ऑर्डर हवी आहे ती ऑर्डर करू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून तर नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण उपयोगी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.